मी पैठण तालुक्यातील तमाम OBC, VJNT, SC, ST बांधवांना आवाहन करतो की वार शनिवार दिनांक 16 तारखेला बिडकीन येथे महादेवजी जानकर साहेब यांची जाहीर सभा होणार आहे, प्रकाश भाऊ दिलवाले यांच्या प्रचारार्थ. तरी आपण कुठलाही विचार न करता सभेला लाखोच्या संख्येने हजर राहावे, ही सर्वांना कळकळीची विनंती. आपले उमेदवार हे खूप जास्त पैशावाले नसून आपण स्वतःच्या खर्चाने, जसे आपण भगवानगडावर दसरा मेळाव्यासाठी जातो, तसेच आपण या सभेला स्वखर्चाने स्वतःच्या गाडीवर बसून एक दोन कार्यकर्ते सोबत घेऊन, प्रत्येकाने एक एक दोन दोन कार्यकर्ते सोबत घेऊन सभेसाठी हजर राहावे, ही सर्वांना कळकळीची विनंती. आपला उमेदवारांचा विजय हा निश्चित झालेला आहे, तरी आता सभेला जेवढी गर्दी करता येईल तेवढी गर्दी करावी, ही नम्र विनंती.